नमस्कार मित्रांनो, महेश कोठारे यांच्या धडाकेबाज चित्रपटात कवठे महांकाळ, रामानंद सागर यांच्या गाजलेल्या रामायण या मालिकेत पौराणिक मालिकेत प्रभू श्रीरामाचे मित्र निषादराज यांची भूमिका साकारणारे अभिनेते chandrakant pandya यांचे निधन झाले. 72 वर्षे चंद्रकांत हे गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यातील भिली या गावचे रहिवासी होते. चंद्रकांत यांच्या निधनाची बातमी रामायणमध्ये सीतेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दीपिका चिखलिया यांनी जाहीर केलेली आहे. दीपिका यांनी दिवंगत अभिनेते चंद्रकांत यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत त्यांना श्रद्धांजली वाहिली होती. दीपिका यांनी कॅप्शनमध्ये लिहिले होते, तुमच्या आत्म्याला शांती लाभो. chandrakant pandya हे रामायणातील निषादराज अमजद खान यांचे मित्र होते. चंद्रकांत यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले. त्यापैकी प्रमुख चित्रपट म्हणजे प्रेम लग्न होंगा, 2017मध्ये रिलीज झालेला गुजराती चित्रपट समयचक्र याचा देखील त्यांच्या गाजलेल्या चित्रपटामध्ये समावेश होतो. त्यांनी पहिली संधी कडू मकरानी यांनी गुजराती चित्रपटाद्वारे मिळाली होती. चंद्रकांत हे बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते अमजद खान यांचे खूप चांगले मित्र होते. दोघांनी एकत्र महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले होते. चंद्रकांत यांना लहानपणापासून नाटकांमध्ये काम करण्याची आवड होती, म्हणून त्यांनी या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला व त्यांना लोकप्रियता देखील मिळाली. त्यांनी मराठी, हिंदी, गुजराती अशा तीनही माध्यमाच्या चित्रपटात काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते chandrakant pandya यांना भावपूर्ण श्रद्धांजली.